Smart Ahmednagar News.
अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक प्रदेश सहसचिवपदी प्रवीणकुमार शहा यांची निवड. अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघाच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा मंगळवार दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीसला मुंबई येथील बाबासाहेब डहाणूकर सभागृह, Maharashtra chambers of commerce house येथे पार पडला. जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष राज्यमंत्री ललितजी गांधी, राज्याचे कौशल विकास मंत्री ना मंगल प्रभातजी लोढा, राष्ट्रीय महामंत्री संदीप भंडारी यांच्यासह महासंघाच्या अनेक मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी जैन अल्पसंख्याक महासंघाच्या प्रदेश सहसचिवपदी रुई तालुका इंदापूर भाजपा पुणे जिल्हा व्यापार आघाडीचे अध्यक्ष प्रवीणकुमार शहा यांची निवड करण्यात आली. महासंघाने दिलेली जबाबदारी आपण यशस्वीरित्या पार पाडू, असे प्रवीणकुमार शहा यांनी सांगितले. प्रवीणकुमार शहा यांच्या निवडीबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे. प्रतिनिधी राजू पाळेकर.